स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच वीस जूनला आपण पाहणार आहोत जीवा आणि काव्या या दोघांमध्ये भांडणं होत असतात. जीवा माझ्या नावापुढे देशमुख आडनाव आहे, पण ते जीवा देशमुख नाहीये. यावर जीवा काव्याला म्हणतो की जेव्हा लग्नाच्या दिवशी माझ्या भावाच्या हातात हात घालून सात फेरे घेतलेस, मंगळसूत्र घातलंस, तेव्हा मी तुला सांगत होतो जाऊया काव्या, सगळ्यांना ओरडून आपल्या प्रेमाबद्दल सांगूया, पण तू तेव्हा माझं ऐकलं नाहीस. त्यामुळे काव्या आता प्लीज हे सगळं कायमचं थांबव, सगळं संपवून टाक. जीवा असं बोलताच काव्या म्हणते की हो जीवा, आजपासून तुझ्या मागे मागं करणं, तुझ्याशी नाळ जोडू पाहणारी काव्या आजपासून संपली. तू फक्त आता माझ्या ताईचा नवरा आहेस. मला जीवाही नको आणि आता त्याचं प्रेमही नको, असं म्हणत काव्या कायमचं जीवापासून लांब जाण्याचा विचार करते. यावर जीवा काहीच उत्तर देत नाही, तो शांत होतो. काव्या म्हणते की जीवा, तुझं आणि नंदिनीताईचं छान सुरू आहे, पण मला तूही नकोयस आणि पार्थही. मी डिवोर्स देणार आहे त्यांना. ते पार्थ बिचारे चांगले आहेत, आवडते मी त्यांना, पण मला प्रॉब्लेम आहे की मला तू आवडायचास. जीव गेला तरी आता तुझ्या मागे मी येणार नाही. आणि हो, काळजी करू नकोस जीवा, मी कुणालाच सांगणार नाही की माझं तुझ्यावर प्रेम होतं. Thank you जीवा, प्रेम कसं असू नये हे शिकवल्याबद्दल, असं म्हणत काव्या भावूक होऊन रडत खाली जाते. जीवा मात्र काहीच बोलत नाही, तो एकदम शांत होतो. इकडे नंदिनीला आश्रमातील मुलगी भेटते. ती तिच्या नवऱ्याबद्दल सांगत असताना नंदिनी पुन्हा एकदा जीवा आणि त्या मुलीच्या नात्याबद्दल विचार करत असते. इकडे घरी या झालेल्या सगळ्या प्रकारामुळे जीवा आणि काव्या दोघेही हादरून जातात. काव्या जीवाचे फोटो सगळे डिलीट करते, तर त्याने दिलेले गिफ्ट देखील ती नष्ट करते. इकडे जीवा मात्र खूप रडत असतो. काव्याच्या आठवणी काढत तो रडत असतो. त्यामुळे आता मालिकेत जीवा आणि काव्या या दोघांनी कायमचं एकमेकांपासून दूर जाऊन नवी सुरुवात करायचं ठरवलंय. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत काव्याला अभ्यास करताना पाहून पार्थ खुश होतो. ती म्हणते, पार्थ, मागचं सगळं विसरून आता मी सरळ वाटेनं चालणार आहे. यावर पार्थ आनंदी होतो. तर इकडे नंदिनीच्या खोलीत काव्या आणि जीवाने एकमेकांच्या हाताचा स्टॅच्यू बनवलेला चुकून नंदिनीच्या हातून खाली पडतो. यावर nandini jeevaची माफी मागते. जीवा तिच्यावर ओरडतो की माझ्या एकही वस्तूला हात लावायचा नाहीस, ही आमची शेवटची आठवण होती. जीवाचं हे बोलणं ऐकताच नंदिनी शॉक होते. त्यामुळे आता या सगळ्यामुळे मालिकेला एक वेगळं वळण आलंय. तुम्हाला मालिकेतील हा ट्विस्ट आवडतो का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.